तर नमस्कार मित्रांनो, या भागामध्ये सुद्धा आपण बोलणार आहोत मराठा आरक्षणाबद्दल. तर बऱ्याचशा वृत्तपत्र, वृत्तवाहिनी, त्याचप्रमाणे न्यूज जे चॅनल आहेत, सोशल मीडियावरती जे चॅनल्स आहेत, त्या सर्वांनी गुलाल घेऊन मराठी मुंबईत परतले अशा प्रकारचे शीर्षक आहे. या शीर्षकाखाली आपल्या सर्व ज्या बातम्या आहेत त्या बातम्या छापलेल्या आहेत. परंतु खरंच मराठे गुलाल घेऊन मुंबईतून परतले आहेत का? कारण ज्या अध्यादेशाचे जे मसुदा आहे, मसुद्यावरून तर खरंच मराठ्यांना न्याय मिळालेला आहे असं वाटत नाही. परंतु या बाबतीमध्ये जे आंदोलक आहेत, जे त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने अशा मोठ्या भल्या मोठ्या संख्येने जे मराठा बांधव जमा झाले होते आणि वाशीच्या APMC मार्केटमध्ये जेव्हा सरकारचे शिष्टमंडळ आहे आणि मराठा आंदोलनाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जी चर्चा झाली, वाटाघाटी झाल्या, त्या वाटाघाटीमधून मनोज जरांगे पाटलांनी हे जे राजपत्र आहे, हे राजपत्र म्हणजेच आपली जी अधिसूचना आहे, मराठ्यांना न्याय मिळालेला आहे, त्यांना आरक्षण 100% पूर्णपणे मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे, अशी सर्व जी घोषणा आहे किंवा जे गुलाल घेऊनच मराठे मुंबईतून परतले अशा प्रकारचे शीर्षक आहे आणि त्याच्यावरूनच जे मराठी सर्व आहेत आणि मनोज जरांगे पाटील आहेत हे सर्व जल्लोष करत आहेत. आपला विजयी दिन किंवा आपला विजय झाला अशा प्रकारचे जे जल्लोष या ठिकाणी सर्वत्र महाराष्ट्रभर होत आहे. परंतु जे जल्लोष करणारे आहेत ते नक्की कुणबी मराठी आहेत का, हे प्रत्येकानं स्वतःला पहिल्यांदा प्रश्न विचारला पाहिजे. कारण हे कुणबी मराठ्यांचं जे आरक्षण आहे OBCमधून त्यांना मिळतं, हे पहिल्यापासून पूर्वापार किंवा ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनी याचा आरक्षणाचा फायदा ऑलरेडी घेतलेला आहे आणि तेच आरक्षण आत्तासुद्धा चालूच आहे. आणि फक्त या मसुद्यामध्ये फक्त सगळे सोयरे हा शब्द ॲड केलेला आहे, परंतु सगळे सोयरे हा शब्द आधी देखील या कुणबी मराठा प्रमाणपत्रामध्ये हा चालत होता, कारण पितृसत्ताक आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचा असा बदल नाही. मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना ठिकठिकाणी ज्या सभा घेतलेल्या आहेत त्या सभेमधून संपूर्ण सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, कारण ज्या 54-56 लाख ज्या नोंदी आहेत कुणबी मराठाचा या जातीसंबंधित, तर याच्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी एवढ्या नोंदी सापडल्या आहेत, या फक्त गोष्टीवरती अवलंबून सर्व मराठा समाजाला पूर्णपणे आरक्षण द्यायला पाहिजे, या मागणीसाठी जो जमाव आहे तो गोळा झाला होता.
आपली मूळ मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा.
कारण सर्व मराठा बांधवांना माहिती आहे, मला देखील माहिती आहे, आमच्या कुणबी नोंदी नाहीत. मात्र प्रत्येक ठिकाणच्या सभेमधून असंच जाणवलं गेलं किंवा भासवलं गेलं की आपलं हे जे आंदोलन आहे, उपोषण आहे, ते सरसकट मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच आहे. परंतु जसं जसं पुढे चालत गेले, पहिल्यांदा अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा उपोषण केले तेव्हा देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच बोलणीवरून किंवा यांच्याच वाटाघाटीवरून त्यांनी हे आरक्षण मागे घेतलं.
या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आतापर्यंत असं कधी घडलं नाही. ते घडलंय की ते स्वतःहून आरक्षणात लक्ष घालून आमरण उपोषण सोडायला, त्यामुळं त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं कडकडाट टाळ्याचं स्वागत करा. या टाळ्याचा नक्कीच विजय होईल हे शब्द तुम्हाला देतो. तुमच्या टाळी वायाला जाणार नाही, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत होतो.
आता यांच्याचमुळे जर आरक्षण तुम्ही मागं तेव्हा घेतलं होतं तर पुन्हा एकदा तुम्हाला उपोषण करण्याची गरज काय होती, तेही थेट मुंबईकडे जाण्यासाठी. आणि एवढा सर्व जो जमाव आहे, सर्व जे मराठे आहेत त्यांना सर्वांना घेऊन
राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. मध्यरात्री अध्यादेश देखील काढण्यात आला आणि या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवी मुंबईतील वाशी या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडलंय. त्यानंतर मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष केल्याचं देखील आपण पाहिलं.
आणि पुढे देखील आता हे फक्त अधिसूचना आलेली आहे, सर्व प्रसारमाध्यमातून ही फक्त अधिसूचना आहे, मराठ्यांना यातून काय मिळालेलं नाही, एक्स्ट्रा काय मिळालेलं नाही असं जेव्हा सर्वांकडून सांगण्यात येते तेव्हा देखील मनोज जरांगे पाटील तुम्ही असं सांगताय की पुढे देखील हा लढा चालू राहील आणि मराठ्यांना आरक्षण हे मिळवूनच राहणार, परंतु तुम्ही स्पेसिफिक असं तुम्ही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी उल्लेख करत नाहीत की कुणबी मराठे का सरसकट सर्व मराठे. कारण जेव्हा सराटीमध्ये आंदोलन असेल किंवा या संबंधित जेव्हा सभा घेण्यात आली तेव्हा करोडोंच्या संख्येने जे मराठा नागरिक सर्व पूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी सभेसाठी उपस्थित होते. मात्र या नोंदी आहेत, या नोंदी फक्त आता तुमच्या माहितीनुसार 56-57 लाख ज्या नोंदी आहेत त्या सापडलेल्या आहेत, पण तेवढे जे नोंदीच्या द्वारे जे प्रमाणपत्र दिलेले आहेत, आता ही प्रमाणपत्र आधीसुद्धा पूर्वापार जे आलेले आहेत, प्रत्येकाकडे ज्यांच्याकडे हे कागदपत्र आहेत त्यांना या प्रमाणपत्र मिळालेलेच आहेत. आता ती प्रमाणपत्रांची संख्या आणि आत्ता नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्रांची संख्या ह्या सर्व मिळूनच ह्या सर्व नोंदी होत आहेत का हे देखील पाहण्यासारखंच आहे. त्यामुळे ज्या कुणबी जातीच्या नोंदी असलेले जे रक्त नातेसंबंधित पुरावा आढळल्यास त्यांनी शपथपत्र घेऊन कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. म्हणजेच मनोज जरांगे पाटलांनी फक्त कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी जो तह आहे किंवा ज्या वाटाघाटी आहेत ते एवढं एवढं लांबपर्यंत जाऊन, वाशी मार्केटपर्यंत जाऊन मुंबईत थोड्याच अंतरावरती राहिले असताना फक्त या प्रमाणपत्रांच्या किंवा या अधिसूचनेवरती सर्व मराठा समाजाला त्या ठिकाणी थांबवले. आता याच्यामध्ये जो सर्व पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, बऱ्याचशा लोकांकडे आपल्या नोंदीच नाहीत. आता नोंदीच्या संबंधित एक महत्त्वाची बघा बातमी, प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर किंवा सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर असं कोणत्याही जिल्ह्याचे जर तुम्ही .nic.in हे जर वेबसाईट पुढे जोडली, कलेक्टर ऑफिसची जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या किंवा त्यामध्ये सापडलेले जे प्रत्येक कुणबीच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदींची लिस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे त्या लिस्टमध्ये तुमच्या कोणत्या कुटुंबातील पिढींमधील मागील कोणाचे जर नाव असेल तर तुम्हाला हे कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि ते मिळणार आहे आणि तेव्हाच तुम्ही म्हणू शकताय की आमचा यामध्ये विजय झाला आहे. आणि याच्यामधून एकच निष्कर्ष असा काय निघतोय की ज्यांच्या नोंदीच नाहीत तेच लोक गुलाल किंवा विजयाची जी रॅली आहेत, विजयाचे जे जल्लोष आहे तोच ते साजरा करतायत. परंतु ही जेव्हा आंदोलन, हे उपोषण जेव्हा सुरुवात झालं तेव्हा सरसकट मराठा आरक्षणासाठी सर्व नागरिकांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता.
सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा.
आणि त्यामध्ये तुम्ही जेव्हा वाटाघाटी करतात, सर्व समाजाला तुम्ही भाषणामध्ये तर कणखर कठोरपणे बोलताय की हे होणार ते होणार, याच्यावरती तुम्ही या नेत्यावरती तुम्ही कठोर शब्दांनी टीका टिप्पणी करताय, याच्यावरती टीका टिप्पणी करताय, परंतु जेव्हा तुमच्याकडे सरकार जेव्हा वाटाघाटी करण्यासाठी येतंय तेव्हा तुम्ही त्यांचे पूर्णपणे सर्व जे त्यांचं म्हणणं आहे ते मान्य करताय आणि मराठा जो समाज आहे त्या समाजाची एक प्रकारे ही दिशाभूलच आहे.
आता याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल तर कमेंट करा, कारण सर्व या देशामध्ये संविधानानुसार बोलण्याचा अधिकार आहेच. तर याच्यामध्ये जर कोणाचे तुमच्या नोंदी असतील तर तुम्हाला OBCमधून आरक्षण मिळेल. आता अजून एक व्हिडिओ मी तयार करतोयच की OBCमधून काय फायदे होतात आणि ओपन असल्यावर काय फायदे होतात आणि OBC आरक्षणामुळे काय एक्स्ट्रा फायदा मिळणार आहे आणि कोणाला मिळणार आहे, हे सर्व आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. परंतु कुणबी जात प्रमाणपत्र फक्त मिळणार आहे, म्हणजेच यामध्ये विजयी जल्लोष करण्यासारखी काहीसुद्धा गोष्ट नाही. म्हणजे असं झालं की लग्न एकाचं आणि नाचतंय अशा प्रकारची म्हण आहे. या म्हणीनुसार पूर्णपणे जे मराठा बांधव आहेत ते या ठिकाणी जल्लोष करतायत. आता यामध्ये सुद्धा जे राजकीय प्रत्येकाचं जे मत असेल किंवा व्यक्तिमत्व असेल याचं देखील त्यामध्ये फायदा होऊ शकतो. कारण असे खूप मराठा बांधव आहेत की ज्यांना राजकारणामध्ये पुढे संधी मिळत नसेल, असे मराठा बांधव देखील त्यांची कुणबी नोंद नाही सापडली तरी पण विजयी रॅली काढतील, ठिकठिकाणी सभा घेण्याचा प्रयत्न करतील आणि या उपोषण किंवा या आंदोलनाचा फायदा आपल्या आपल्या मतदारसंघ किंवा आपल्या आपल्या स्थानिक पातळीवरती होतोय का याचा विचार देखील ते करत असतील. त्याचप्रमाणे या सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, शिवसेना, भाजप आणि दादांची राष्ट्रवादी. तर अजितदादांचे राष्ट्रवादी तसेच शिवसेना, भाजप या तिन्ही सरकारचं आता एवढंच उद्दिष्ट आहे की आरक्षण हे आम्ही दिलं एवढंच म्हणायसाठी. परंतु खरंच मराठ्यांना समजायचं आहे की खरंच मराठ्यांना माहिती आहे की हे आरक्षण दिलंय का नाही. कारण पहिल्यांदा देखील आमच्याकडे हे कुणबीच्या नोंदी नव्हत्या, तेव्हा देखील आम्ही असंच होतो. फक्त आम्हाला एक आशेचा किरण दिसला होता की तुमच्यामार्फत किंवा तुमच्या पुढाकारामुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रातून OBCमध्ये तर आरक्षण मिळेल किंवा OBCचा तर फायदा घेता येईल. परंतु हे सर्व तुम्ही पूर्णपणे आत्तापर्यंत सर्व जे उपोषण केले, आंदोलन केली, हे करत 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 मराठ्यांना फक्त दिशाभूल करण्याचं काम केलं आहे, असा याचा थोडक्यामध्ये स्पष्ट अर्थ होतोय. आणि इथून पुढं जेव्हा जेव्हा हे आंदोलनासाठी तुम्ही सर्व मराठ्यांना हाक द्याल तेव्हा पुढील परिस्थिती लांडगा आला रे आला अशी होऊ नये, त्यासाठी नक्कीच तुमची विश्वासार्हता या ठिकाणी पणाला लागणार आहे. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी खरंच एक गोष्ट चांगली याच्यामध्ये काय झाली पहा, जे विखुरलेले मराठा समाज बांधव होते महाराष्ट्रातील, ते जरांगे पाटलांमुळे एकत्र आले. त्याचप्रमाणे त्यांनीच एवढ्या मोठ्या जमावाला कशा प्रकारे आंदोलन करायचं असतं, उपोषण करायचं असतं, शांततेमध्ये, संयमामध्ये, नियमामध्ये, कोणताही दंगा न होता, हे सर्व शिकवून दिलं आहे. परंतु आपला मेन महत्त्वाचा जो मुद्दा होता आरक्षणासंबंधित, की जो पूर्ण महाराष्ट्राचा कळीचा मुद्दा आहे आणि प्रत्येक शेतकरी, प्रत्येक जो बांधव आहे तो तुमच्याकडे पाहत होता आशेचा किरण म्हणून की हा व्यक्ती आपल्याला मराठा आरक्षण मिळवून देणार आणि हा व्यक्ती विकला जाणार नाही. यामध्ये ज्या अशा प्रकारच्या ज्या इच्छा किंवा अपेक्षा तुमच्याकडून होत्या त्यावेळेला तुम्ही फक्त एवढा दिवस जो अट्टहास केला होता त्या अट्टहासाचं फलित म्हणून हे जे दोन कागद आहेत राजपत्राची, आणि ती देखील 16 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला याच्यामध्ये ज्या हरकती आहेत त्या मागवण्यासाठी आहेत. त्यामुळे 16 फेब्रुवारीपर्यंत आपण पाहू शकतोय की नक्की काय होते आणि त्याच्यानंतर हे जेव्हा पारित होईल, याच्यावरती कोणी हरकती घेणार नाहीत, तेव्हा मात्र जे कुणबी नोंदी सापडलेले जे नागरिक आहेत, त्यांचे जे सगळे सोयरे आहेत, त्या सर्वांनी जल्लोष करा, कारण हा जल्लोष सर्वसाधारण मराठ्यांचा नाहीच. कारण आम्ही आधीही तसंच होतो. आता हे राजपत्र, हे अधिसूचना आलेले आहे, ते 16 फेब्रुवारीपर्यंत लागू होईल किंवा आक्षेप नसेल, लागू झाली तर ठीक, त्यानंतर तुम्हाला याचं आरक्षण देखील मिळेल. हा तुमचा विजय आहे कुणबी मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्या त्यांचा. जे मराठी सर्वसाधारण आहेत त्यांचा काही देखील याच्यामध्ये काडी मात्र फायदा नाही. त्यामुळं विजयाचा गुलाल आहे म्हणून स्वतःच्याच गाडीत स्वतःचंच पेट्रोल टाकून रॅली काढत गुलाल उधळत फिरणे, त्याचप्रमाणे स्टेटस टाकत बसणे, ह्या असल्या गोष्टी करू नका. कारण व्यक्तीविषयी जर प्रेम असेल तर नक्की करा, परंतु हा लढा कशासाठी होता याच्या कारणासंबंधित जर तुम्ही टाकत असाल तर हे एकदम चुकीचं आहे. या आपण सोशल मीडियाचा वापर एकदम चुकीच्या पद्धतीने करतोय.